और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 येथील OT सेक्शनमधील साईनाथ कॉलनीत बुधवारी रात्री पारिवारिक वादातून दोन तरुणांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर परिसरात प्रचंड दहशत आणि खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात योगेश मिश्रा याला गोळी लागली असून तो गंभीर जखमी झाला आहे, तर दुसरा युवक धीरज याच्यावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. जखमी योगेश मिश्रा याला तातडीने उल्हासनगर कॅम्प 3 मधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती गंभीर झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी कलवा रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान धीरजवर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा हल्ला मोनू शेख आणि त्याच्या साथीदाराने केला. योगेश मिश्रा हा आरोपी मोनू शेखचा मेहुणा असल्याने पारिवारिक वादातून ही घटना घडल्याचे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि हिललाईन पोलीस ठाण्याचे अधिकारी हे घटनास्थळी दाखल झाले आणि तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला आहे.
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा ही घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एखादी फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.